नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा विषय आहे तो म्हणजे दाणेदार खते वापरली कशी पाहिजे, बेसल डोसमध्ये वापरली पाहिजे का आपण त्याला. काही शेतकरी काय करतात की बेस जी रासायनिक आपली दाणेदार खतं आहेत ती पाण्यामधून देतात, ते अत्यंत चुकीचं आहे. मग बेस रासायनिक खते, दाणेदार रासायनिक खते आहेत ती कशी वापरली पाहिजेत किंवा विद्राव्य खते कशी वापरली पाहिजे त्याच्यावरती आज आपण थोडं सविस्तर बोलू. आता बघायला गेलं तर जे दाणेदार रासायनिक खतं आहेत ते आपण तयारच कशासाठी केलीत किंवा कंपनीने तयार कशासाठी केली, तर शेतकऱ्यांना ती खतं बेसल डोस असतील किंवा जेव्हा आपला ऊस असेल, मका असेल, बाजरी असेल, सोयाबीन, कोणतंही तुमचं पीक असू द्या, तर उभ्या पिकामध्ये टाकण्यासाठी असेल तर याच्यासाठी ही दाणेदार खते तयार केलेली आहेत. आणि ह्या दाणेदार खतांचा एकच त्या ठिकाणी फायदा आहे तो म्हणजे की जेव्हा आपण दाणेदार खतं शेतामध्ये टाकतो ती जेव्हा मातीला चिकटतात आणि मातीला चिकटल्यानंतर जेव्हा ओलावा निर्माण होतो त्याला आपण वापसा कंडिशन म्हणतो. जेव्हा वापसा कंडिशन तयार होते तेव्हा ह्याच्यामधला जो बॉन्ड तयार झालेला असतो तर तो बॉन्ड तुटतो. बॉन्ड म्हणजे त्याला आपण त्याची अभिक्रिया चालू होते आणि ते त्याच्यावरती जे सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये असतात तर हे सेंद्रिय पदार्थ आणि ही रासायनिक दाणेदार खतं ते एकत्रित येतात आणि त्यांचा बॉन्ड तयार होऊन त्याच्यावरती रासायनिक खतांच्या वरती सेंद्रिय खतां खतांचा एक बॉन्ड तयार होतो आणि ती नंतरनं झाडाच्या मुळाच्या कक्षेत जातात आणि मुळाच्या कक्षेत गेल्यानंतर झाड ते खात असतं. तर रासायनिक खतं असं त्या ठिकाणी डिवाइड होत असतात. तर हे त्या ठिकाणी रासायनिक खताचं महत्व आहे. पण जर समजा जर तुम्ही ही रासायनिक खते जर पाण्यामध्ये जर समजा भिजत घातली, उदाहरणार्थ युरिया असेल किंवा एमओपी असेल, हे खतं जर सोडली तर तुमचं दहा सव्वीस असू द्या, अठरा सेहेचाळीस असू द्या, सिंगल सुपर फॉस्फेट असू द्या किंवा पंधरा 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 असू द्या, यांसारखी जर खतं तुम्ही जर पाण्यात टाकली तर त्याची अभिक्रिया होत नाही किंवा त्याचा बॉन्ड तुटत नाही प्रॉपरली. आणि तू तुम्ही ती जर ड्रीपनं सोडली तर ड्रीप चॉकअप होण्याची पहिली शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणावे असे तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट मिळत नाही, कारण ही दाणेदार खतं जी आहेत तर ही दाणेदार खतं तुम्हाला फक्त बेसल डोसमध्ये किंवा मातीतून देण्यासाठी दिलेली आहेत. त्याच्यामुळे ही खतं देत असताना मातीतूनच द्या तुम्ही, ती पाण्यामध्ये कालवून दे देऊन तुम्हाला त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार नाही. तुम्हाला पाण्यामध्ये सोडण्यासाठी विद्राव्य खतं, त्याला आपण वॉटर सोल्युबल खतं म्हणतो, हे त्या ठिकाणी तयार केलेले आहे. ते फक्त पाण्या पाण्यातून देण्यासाठी आणि फवारणीतून अशी त्या ठिकाणी त्याची गरज आहे. आता ही खतं जेव्हा देत असतं तेव्हा मी तुम्हाला याची प्रक्रिया सांगितली कसं होतं, त्याचा बॉन्ड कसा तुटतो आणि सेंद्रिय पदार्थ त्याला लागून. मग जर रासायनिक खताची जर उपलब्धता चांगली तुम्हाला दाणेदार वाढवायची असेल तर दाणेदार रासायनिक खताची उपलब्धता, तर तुम्हाला आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय घटक असणं गरजेचं आहे किंवा सेंद्रिय खत असणं गरजेचं आहे. तुमचं जर सेंद्रिय खत जर कमी झालं तर तुमची रासायनिक खतांची उपलब्धता म्हणाव्या त्या प्रमाणात होणार नाही. तुम्ही जर समजा पन्नास किलो किंवा शंभर किलो किलो जर टाकलं तर त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात तुमची उपलब्धता होईल आणि ती रासायनिक खते वारंवार तुमच्या जमिनीमध्ये तशीच पडून राहतील आणि आपल्या जमिनीचा जो पीएच आहे किंवा सामो आपण त्याला म्हणतो तर तो वाढेल आणि आपली जमीन शार्पट होण्याच्या दिशेनं त्या ठिकाणी जात असते किंवा कडक होत असते. तर हे होऊ नये म्हणून काय करावं तर सेंद्रिय पदार्थ असणे गरजेचे आहे. जेव्हा सेंद्रिय पदार्थ असतात तेव्हा तुम्ही दिलेली जी रासायनिक खते आहेत त्याची उपलब्धता चांगली वाढत असते, कारण त्याचा जेव्हा रासायनिक खते आणि सेंद्रिय खतं त्यांचं जेव्हा बॉन्डिंग होतं आणि त्याच्यातला जो तयार झालेला जो बॉन्ड असतो रासायनिक खतात तो बॉन्ड ब्रेक होतो किंवा तुटतो आणि तुटल्यानंतर मुळाच्या कक्षेत जातात आणि झाडाचं मूळ हे सेंद्रिय पदार्थच खातं, रासायनिक पदार्थ तुमचा कोणताही खात नाही. त्याच्यामुळे रासायनिक खत दिली म्हणजे दहा सव्वीस टाकल्या टाकल्या लगेच घेतलं असं कधीही होणार नाही. दहा सव्वीसचं रूपांतर सेंद्रिय दहा सव्वीस मध्ये होणार किंवा त्याचं सेंद्रिय पदार्थामध्ये रूपांतर होणार. नत्र असेल, स्फुरद असेल, पाला असेल किंवा आपलं कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल, याच्यामध्ये त्याचं कन्व्हर्जन होणार आणि मग ती झाड घेत असतं. मग ती झाडातनं खोडाला आणि पूर्ण झाडाचा त्या ठिकाणी विकास होत असतो. म्हणून बेसळ डोसमध्ये आपण दाणेदार खतं टाकत असतो, कारण ही खतं टाकल्या टाकल्या लगेच चालू होत नाही, ते हळूहळू हळूहळू पिकाच्या वाढीनुसार त्या ठिकाणी लागू होत असतात. आता हे झालं दाणेदार खतांसंदर्भात. आता विद्राव्य खतं वरती बोलायला गेलं तर एक लक्षात घ्या, विद्राव्य खतं ही आपली टेक्नॉलॉजी नाही. विद्राव्य खतं हे त्या ठिकाणी इस्रायलची टेक्नॉलॉजी आहे. पहिली गोष्ट म्हणजे वि आता विद्राव्य खतं आली म्हणजे कशी आली, जेव्हा आपल्या भारतामध्ये जेव्हा ड्रीप आलं तर त्या ड्रीप सोबत विद्राव्य खतं आली, कारण ड्रीप आपण त्याला फर्टिगेशन म्हणतो किंवा ड्रीपद्वारे आपण ते सोडत असतोय. आणि याचा फायदा असा झाला की आपल्याकडे बऱ्यापैकी जमिनी एक साडेसहा ते सात पीएचच्या बऱ्यापैकी जमिनी आहेत, पण काही जमिनी त्या ठिकाणी अल्कधर्मी त्याला आपण म्हणू झालेले आहेत, अल्कधर्मी त्याला अल्कलाईन आपण म्हणतो किंवा क्षारपड जमिनी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि या विद्राव्य खतांचा एक गुणधर्म आहे की ही खतं असताना ऍसिडिक असतात, अल्क अल्क स्वरूपात असतात त्याला आपण म्हणू. आणि त्याच्यामुळे हे जे ऍसिडिक म्हणजे याचा जो पीएच असतो तो कमी असतो किंवा सामू कमी असतो, आणि सामू कमी असल्यामुळं आपण ती सोडल्यानंतर त्याचा आणि आपल्या जमिनीची जेव्हा त्या ठिकाणी सामू मॅच होतो तेव्हा तुमचा सामू कुठंतरी मग साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान पीएच किंवा त्याला आपण सामू म्हणतो तो येतो. आणि साडेपाच ते साडेसहा पीएच ज्या जमिनीचा असतो किंवा ज्या खताचा असतो तर त्याची त्या ठिकाणी उपलब्धता चांगली होत असते. हे विद्राव्य खतांच्या संदर्भात झाला. तर विद्राव्य खतांमध्ये एक तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, ती म्हणजे जेव्हा तुम्ही विद्राव्य खत देताय, समजा ती खत देत असताना तुम्ही तो बॅलर असेल किंवा ज्या ड्रममध्ये तुम्ही कालवणार आहे तर त्याच्यामध्ये पाणी जास्त ठेवा. का सांगतोय तर तुम्ही जर कमी पाण्यामध्ये जर तुम्ही खत समजा टाकलं, समजा दहा लिटर पाण्यामध्ये समजा एक किलो जर मी समजा झिरो बावन्न चौतीस टाकले किंवा एकोणीस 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 टाकले तर त्याची ईसी वाढत असते, त्याची इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्याची घनता वाढत असते आणि ती घनता वाढल्यामुळे ती जे लिक्विड तुम्ही सोडले ते जड होत असतं आणि आपल्या झाडांना जड अन्न खाता येत नाही. त्याला जेव्हा कमी स्वरूपात किंवा कमी इसीचं असतं ते झाड खात असतं किंवा आपलं पीक पेत असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर समजा एक किलो जर तुमचं एकोणीस एकोणीस असेल, झिरो बावन्न कोणतेही विद्राव्य खत असू दे, ती जर तुम्ही दहा लिटर मधून जर सोडताय तर त्याची उपलब्धता तुम्हाला होणारच नाही, कारण ते जाड झालं तर ते झाड झाल्यामुळे जाड त्याचं इसी झाला किंवा इसी जास्त झाल्यामुळे आपलं झाड ते घेत नसतं. त्याच्यामुळं विद्राव्य खत देत असताना एक काळजी घ्या की आपलं खत हे जास्त वेळ चाललं पाहिजे, म्हणजे समजा कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं एका एकरासाठी तरी ते खत थोडं थोडं प्रमाणात गेलं पाहिजे. तुमचा कमीत कमी दोनशे लिटरचा तर बॅलर पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही दोन किलो टाका किंवा तीन किलो टाका, तेव्हा त्याचं जी पीपीएम आहे किंवा त्याचा ईसी आहे तो मेंटेन राहत असतो आणि झाडचा हलक्या ईसीचं त्या ठिकाणी द्रावण तयार होतं किंवा जे खत आपण तयार करतो त्याचं लिक्विड हलक्या प्रमाणाचं तयार होतं आणि ते लिक्विड झाडाच्या मुळाच्या कक्षात गेल्यामुळे झाड लवकर ते त्या ठिकाणी घेत असतं. विद्राव्य खताचा महत्त्वाचा फायदा हाच आहे की ते खत टाकल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये बऱ्यापैकी सगळीच खतं, काही खतं तीन तासापासून ते सहा तासा या कालावधी सुद्धा लागाय त्या ठिकाणी चालू होतात. त्यामुळे ह्याची झटपट क्रिया आहे आणि हे फास्ट होत असतं. दुसरं विद्राव्य खतांमध्ये बोलायला गेलं तर त्याच्यामध्ये फवारणीतून आपण विद्राव्य खत देतो, फॉलियर त्याला ऍप्लिकेशन आपण म्हणतो. म्हणजे तुमचं जेव्हा पीक वाढत नसतं तेव्हा आपण काय म्हणतो, सुरुवातीच्या काळामध्ये एकोणीस एकोणीस असेल म्हणजे स्टार्टर हार्मोन त्याला आपण म्हणतो, one is to one is to one म्हणजे एकास एक एकास एक रेशो असतो एकोणीस एकोणीस एकोणीस. तर हे दिल्यानंतर मग पिकाची वाढ चांगली जोमाने होते. किंवा बारा एकसष्ट असेल हे दिल्यानंतर काय होतं, फुटवा निघतो की आज बारा एकसष्ट फवारणी घेतली की लगेच आठ ते नऊ दिवसामध्ये तुम्हाला चांगला फुटवा दिसून येतो. तर हे कशामुळे होतं, तर विद्राव्य खतांचा गुणधर्मच तो आहे की तुम्ही ऍप्लिकेशन किंवा लगेच दिल्या दिल्या लगेच त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. त्याच्यामुळे हे करणं अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. विद्राव्य खतांची फवारणी घेत असताना सुद्धा त्याचं प्रमाण जास्त नसावं. पंधरा लिटरचा जर पंप असेल तर जास्तीत जास्त त्या ठिकाणी मोठं पीक झालं असेल तर दीडशे ग्रॅम किंवा लिटरवर ते बोलायला गेलं तर एका लिटरला तुम्ही त्या ठिकाणी चार ते सहा ग्रॅम घेऊ शकताय. पीक जर मोठं झालं असेल तर जास्तीत जास्त आठ ते दहा ग्रॅमवरती तुम्ही जाऊ शकताय. पण पीक जर लहान असेल तर तुम्ही चार ते सहा ग्रॅमच्या दरम्यानच त्या ठिकाणी एका लिटर पाण्याला तुम्ही विद्राव्य खतं त्या ठिकाणी वापरा. दुसरी गोष्ट जर विद्राव्य खतांमध्ये बोलायला गेली तर ही फवारणी संदर्भात झालं. आणि विद्राव्य खतं ड्रीपमधून सोडत असताना शक्यतो तुम्ही जास्त प्रमाणात सोडू नका. किंवा मी माझा एकरभर प्लॉट आहे समजा आणि मी एकराला समजा एकदाच मी सात किलो आणले डायरेक्ट बॅलरमध्ये टाकले आणि सोडून दिले आणि परत त्याला दहा दिवस काही सोडलं नाही, तर असं करू नका. तुम्ही दहा दिवस समजा तुम्हाला सात किलो समजा दहा दिवसाला सोडायचे तर तुम्ही त्या ठिकाणी साडेतीन साडेतीन किलो पाच पाच दिवसाला सोडा. याने काय होतं तर जमिनीमध्ये खत तुमचं साठून राहत नाही. दिल्यानंतर ना पीक ते त्या ठिकाणी घेत असतं आणि विकास होत असतो किंवा झाड पाटकिरण वाढत असतं आणि ते पडून राहत नाही. नाहीतर तुम्ही एकदम दहा किलो दिले की मग त्याच्यातलं कुठं तरी चार ते पाच किलो झाड घेणार, राहिलेलं फिक्स होणार, परत तुम्ही सोडणार, परत फिक्स होणार आणि मग ती क्षारता त्या ठिकाणी वाढत असते, जमीन कडक होत असते. आणि आता जमीन नापीक व्हायचे हेच कारण त्या ठिकाणी झालेलं आहे. कारण म्हणावा त्या प्रमाणात आपल्याला सेंद्रिय कर्ब किंवा सेंद्रिय खतं मिळत नाही आणि सेंद्रिय खतं न मिळाल्यामुळे आपण रासायनिक खतांचा तर वापर काय कमी करणार, तो दिवसेंदिवस वाढत चालला आणि सेंद्रिय खतं कमी होत चालली. त्याच्यामुळं ह्याचं जी रासायनिक खत आणि सेंद्रिय खत ह्यांचं जे त्या ठिकाणी बॅलन्स आहे किंवा ह्यांचं जे त्या ठिकाणी रिॲक्शन मी तुम्हाला मगाशी सांगितली त्यांचा बॉन्ड ब्रेक होतो, तर हे होण्यासाठी सेंद्रिय खत कमी पडते. त्याच्यामुळं सगळं तुम्ही टाकलेलं रासायनिक खत ते कन्व्हर्ट होईना कशामध्ये, सेंद्रिय खतामध्ये किंवा ते झाड घेता त्याला येणार, त्याच्यामुळे ही खतं पडून तशीच राहिलेली आहेत.
तर हे सविस्तर मी तुम्हाला सांगितलं. त्या ठिकाणी दाणेदार असे रासायनिक खते कशी वापरली पाहिजेत किंवा ही खतं देत असताना तुम्ही बेसल डोसमध्येच द्या किंवा ती टाकल्यानंतर लगेच माती ॲड करून टाका आणि ते तुम्ही बॅलरमध्ये कालवून देऊ नका. तुम्हाला लिक्विडमधून किंवा ड्रीपमधून किंवा पाट पाण्यातून देण्यासाठी विद्राव्य खतं आपण आहेत तुम्हाला मार्केट मार्केटमध्ये सगळ्या प्रकारचे आहेत. तुम्हाला नायट्रोजन देण्यासाठी आहे, तुम्हाला फॉस्फरस देण्यासाठी आहे, पोटॅश देण्यासाठी आहे किंवा हे तिन्ही घटक एकत्र येण्यासाठी पण तुम्हाला सगळी विद्राव्य खतं त्या ठिकाणी दिलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही नवीन काहीतरी करायला जाऊ नका की मी दहा सव्वीसची बॅग टाकली आणि सोडून देतोय तर त्याचं रिझल्ट येणार, रिझल्ट येत नाहीत असं म्हणत नाही, पण तुम्हाला म्हणावे असे रिझल्ट त्या ठिकाणी येणार नाहीत. तर हे या ठिकाणी सविस्तर मी बोललोय त्याच्यावरती, कारण शेतकऱ्यांचं मला दोन तीन शेतकऱ्यांनी विचारलं की हे रासायनिक खतं जर अशी सोडली समजा ड्रीपमधून दहा सव्वीसच समजा टाकलं तर सगळं जाते की नायट्रोजन बी भेटतोय, फॉस्फरस पण भेटतोय आणि पोटॅश पण भेटतोय, मग कशाला आम्ही विद्राव्य खतं का वापरू? तर ते तसं होत नाही. मी तुम्हाला त्याची कारणं सांगितली, का वापरलं नाही पाहिजे आणि वापरलं तर काय होईल तेही सांगितलं. आणि त्या ठिकाणी विद्राव्य खतांची फवारणी कशी करायची किंवा किती प्रमाण घ्यायचं हेही सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे लिक्विडमधून कसं सोडायचं हेही सांगितलं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच अजूनही आपले चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.